हिंदी भाषेविरोधात मनसेची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये मोर्चाचं नेमकं नियोजन कसं असलं पाहिजे या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. दादरमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. राजगडमध्ये मनसेच्या कार्यालयामध्ये ही बैठक होणार आहे. सकाळी अकरा वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा आक्रमक होणार आहे, शासन निर्णयाची होळी केली जाणार आहे. तर दुसरीकडे पाच जुलैचा जो मोर्चा आहे त्या संदर्भात मनसेने एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. काय एकूण या दोन्ही बातम्यांचे अपडेट्स आहेत?
नक्की श्वेता, खरं तर जेव्हापासून सरकारने शालेय शिक्षण विभागाने एक नवीन जी आर जो आहे तो काढलेला आहे हिंदी भाषेसंदर्भातला, त्यानंतर सर्व स्तरावरून या निर्णयाची खरं तर या निर्णयाचा विरोध जो आहे तो केला जातोय आणि या निर्णयाच्या विरोधात पाच जुलै रोजी मुंबईमध्ये एक मोठं आंदोलन उभं राहणार आहे. या आंदोलनाची तयारी नक्की कशा पद्धतीने सुरू आहे आणि या मोर्चाच्या नियोजनासाठी मनसे पक्षाची आज महत्त्वाची बैठक अकरा वाजता दादर येथे त्यांच्या कार्यालयामध्ये बोलवण्यात आलेली आहे. महत्त्वाचे पदाधिकारी नितीन सरदेसाई असे जे महत्त्वाचे नेते आहेत ते या संदीप देशपांडे या बैठकीमध्ये खरं तर उपस्थित राहणार आहेत आणि संपूर्ण आतापर्यंत किती तयारी मनसे पक्षाकडनं करण्यात आलेली आहे या संदर्भातला आढावा जो आहे तो या बैठकीमध्ये करण्यात येईल. सोबतच एक महत्त्वाचं म्हणजे आज दुपारी मराठी पत्रकार संघामध्ये शासन निर्णयाची होळी जी आहे ती करण्यात येणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख uddhav thackeray सोबतच जे इतर छोटे मोठे पक्ष आहेत ते या खरं तर या संपूर्ण जाहीर सभेमध्ये ते सहभागी होतील आणि जो जी आर काढण्यात आलेला आहे हिंदी सक्ती संदर्भातला त्या जी आर त्या जी आरची होळी जी आहे ती करण्यात येणार आहे. खरं तर आतापर्यंत आपण पाहिलं तर मोठे पक्ष तर या निर्णयाच्या विरोधामध्ये उभे ठाकलेत आणि सरकारला मोठं आव्हान तर देतच आहे.
हम्म.
सोबतच आता छोटे मोठे पक्ष सुद्धा एकवटलेत आणि या निर्णयाच्या विरोधामध्ये एकजुटीनं सरकारला आव्हान देताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
आजच्या या जी सभा uddhav thackeray यांच्या आज पार पडणार आहे मुंबईमध्ये आणि शासन निर्णयाची जी होळी करण्यात येणार आहे, uddhav thackeray उपस्थित राहणार आहे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि इतर जे छोटे मोठे पक्ष आहेत त्या पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित राहतील.
अगदी. हम्म. अगदी
सोबतच uddhav thackeray महाराष्ट्राला संबोधित करतील आणि जो जी आर काढण्यात आलेला आहे त्या जी आरची होळी जी आहे ती करण्यात येणार आहे.
अगदी त्यामुळे या संबोधनामध्ये काय महत्त्वाचे मुद्दे त्यांच्याकडून सुद्धा येत आहेत आणि मनसेच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद सीमा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.